भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा.
मी वादळात उभा राहणार आहे, तुम्ही राहणार आहात की नाही?
गरजत.
मी संकटाशी झुंज देणार आहे, तुम्ही देणार आहात की नाही? अरे हा पाऊस आला तरी मी पावसात भिजणार आहे, तुम्ही भिजणार आहात की नाही? मी नाही हटणार, मी उभा राहिलो लढायला. एवढं संकट किती यायचं तेवढं. अरे त्या संकटाला आम्ही चिरडून टाकलं तर हे संकट कोणतं आहे? परभणी हा, होय मी म्हणतो, माझ्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. निशाणी काय? निशाणी काय? आणि विजय होणार विशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा.